जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक त्रेसष्टावा पाहणार आहोत. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडो निवेवाद लागे, करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. जय जय रघुवीर समर्थ. समजा जर आपल्याला भगवंत खरंच प्रसन्न झाला आणि म्हणाला, माग, तुला काय पाहिजे असेल ते माग, मी तुला द्यायला तयार आहे. पण अशा वेळी आपण भगवंताला काय मागावं हे सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. खरं तर त्यावेळी आपण भगवंताला म्हणायला पाहिजे, भगवंता मला फक्त तूच पाहिजे, बाकी काही नको. कारण तो भगवंत एकदा का मिळाला मग कशाची कमी? कारण तो तर अखिल ब्रह्मांडांचा नायक आहे, त्याच्याजवळ सर्व काही आहे. मग तो मिळाला की आपल्यालाही सर्व काही मिळणार आहे. पण अशा वेळी जर आपण आपल्या बुद्धीचा योग्य वापर नाही केला आणि मागायला नको तेच मागितलं तर भगवंत तरी काय करणार? आपल्या मनामध्ये ना सारखा प्रपंच आणि प्रपंचाच्याच विचार चालू असतात. मग जे आपल्या मनात असतं तेच आपल्या ओठात येतं आणि त्यामुळे भगवंताला सुद्धा आपण प्रपंचातल्याच गोष्टी, नको त्या अशा अशाश्वत गोष्टी, नश्वर गोष्टी मागत सुटतो. आपण भगवंताला म्हणतो, मला पैसा दे, घरदार दे, मुलं बाळं दे, प्रसिद्धी दे, अशा प्रकारच्या नको असलेल्या गोष्टी आपण त्याला मागत सुटतो. समर्थ या श्लोकामध्ये सांगत आहेत की घरी कामधेनू पुढे ताक मागे. आपल्या घरी कामधेनू आहे जी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. तिला आपण काय मागू ते ती द्यायला तयार आहे. मग आपण तिला काय मागावं हे आपण आपणच विचारपूर्वक ठरवायला पाहिजे. खरं तर आपण तिला म्हणायला पाहिजे की मला माझ्या मनातल्या ज्या वासना आहेत, कामना आहेत, ज्या नश्वर कामना वासना आहेत ना, त्या माझ्या मनामध्ये तू निर्माणच होऊ देऊ नको. मला तू कसं बनव, निष्काम बनवून टाक. पण संसारातला कारण कारण काय, संसारामधल्या ह्या कामना वासना कितीही मागितल्या तरी त्यांचा अंत नाही. सारखं काही ना काही माणसाला पाहिजेच असतं. आपल्याजवळ किती जरी असलं तरी आपल्याला अजून पाहिजेच असतं. कामधेनूला आपण काय मागतो? ताक मागतो. ताक म्हणजे पुन्हा संसारातल्या नश्वर गोष्टीच आपण त्याला मागतो. खरं पाहिलं असता कामधेनूजवळ दूध आहे, त्या दुधापासून लोणी, लोण्यापासून तूप तयार होतं. या सर्वश्रेष्ठ गोष्टी असताना सुद्धा आपण ते न मागता कामधेनूला ताक मागतो. ताक म्हणजे जे संसारामध्ये नश्वर वस्तू आहे त्याचं प्रतीक आहे ते. खरं म्हणजे आपण त्या कामधेनूला माझ्याकरता तू ईश्वराची भक्ती माझ्या मनात कशी निर्माण होईल, मला त्याच्याबद्दल प्रेम कसं निर्माण होईल, त्याच्या नामामध्ये मला कशी गोडी निर्माण होईल, त्याची ओढ मला कशी लागेल इत्यादी काही गोष्टी मागाव्या ज्यामुळे आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. पण ते न मागता आपण तिला ताक मागतो, म्हणजेच आपण नको असलेल्या नश्वर गोष्टीचीच तिच्याकडे मागणी करतो. मग ती कामधेनू तरी बिचारी काय करणार? आपण जे मागणार तेच आपल्याला ती देणार. प्रसिद्ध कीर्तनकार चारुदत्त आफळे यांनी कामधेनूबद्दल सांगितलं. ते म्हणतात की कामधेनू म्हणजे एक प्रकारची आपली ग्रंथसंपदा, जसं भागवत, दासबोध, ज्ञानेश्वरी, एकादशी भाग एकादशी भा एकनाथी भागवत इत्यादी हे सर्व धर्मग्रंथ कामधेनूच आहेत. या ग्रंथाचा अभ्यास करून आपल्याला जे पाहिजे ते मिळते. इतकं ज्ञान त्या ग्रंथामध्ये भरलेलं आहे. या ग्रंथाच्या वाचनाने आपण आपल्याला अनेक आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. पण मुख्य प्रश्न हा आहे की हे ग्रंथ वाचायला आपल्याजवळ वेळच नाही. पुढे समर्थ म्हणतात, हरिबोध सांडोनी वेवाद लागे. आता हरीचा बोध जो आहे तो आपण जाणून घ्यायला पाहिजे, त्या हरीला आपण समजून घ्यायला पाहिजे, त्याची भक्ती कशी करावी हे आपण समजून घ्यायला पाहिजे. पण हे सोडून मनुष्य काय करतो, त्या ईश्वराविषयी नको ते वाद घालत बसतो, शंका कुशंका निर्माण करतो. कुणी कुणी तर त्या भगवंताच्या अस्तित्वावरच शंका घेतात. खरंच ईश्वर आहे का हो, तुम्ही त्याला पाहिलं का हो, तो कसा आहे, असे प्रश्न ते निर्माण करतात. पण त्याला हे कळत नाही की तो जे हे बोलतो आहे ते त्याच्याच सत्तेने बोलत आहे. तो भगवंत त्याच्या आत बसलेला आहे, ते चैतन्य त्याच्या आत आहे, म्हणूनच तो चालतो, बोलतो, खातो, पितो, सर्व काही कर्म करू शकतो. तो जर निघून गेला तर मग शरीर काय आहे? प्रेत आहे. तो जिवंत आहे याचाच अर्थ त्याच्यामध्ये तो भगवंत आहे.
तसं पाहिलं तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, म्हणून ते नाहीत असं आपण म्हणू शकतो का? जसं हवा आपल्या डोळ्याला दिसते, पण ती नाही असं आपण म्हणू शकतो का? ती तर आहे, कारण तिच्यामुळेच तर आपण जिवंत आहोत. मन, बुद्धी यासुद्धा आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, पण मनही आहे आणि बुद्धीही आहे, कारण याच बुद्धीच्यामुळेच तर मनुष्य वाद घालतो. बुद्धी नसती तर वाद कसा घातला असता? समर्थांनी एका ठिकाणी म्हटले आहे, तुटे वाद संवाद तेथे करावा. कधीही वाद करू नये, संवाद करावा. संवाद केल्याने अनेक प्रश्न सुटतात. मनामध्ये भगवंताविषयी जी जिज्ञासा असेल ती जाणून घेण्याकरता वाद न करता संवाद करून जाणत्याकडून त्या गोष्टी समजावून घ्याव्या. भगवंत दिसत नाही तरी त्याचं सृष्टीतील कार्य तर आपल्या डोळ्याला दिसतं. मग कोण चालवते ही सृष्टी? म्हणजे कुणीतरी अशी शक्ती आहेच की ती या ब्रह्मांडाला चालवते. त्यालाच आपण भगवंत हे नाव दिलेलं आहे. पुढे समर्थ म्हणतात, करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. आपल्या मनातल्या चिंता दूर करणारा म्हणजे तो चिंतामणी. तो चिंतामणी जर आपल्याला जवळ आहे तर आपण त्याला काय मागावे हे सुद्धा आपल्याला कळले पाहिजे. जसे कामधेनूला काय मागावे हे कळले पाहिजे, तसे चिंतामणीला काय मागावे हे पण कळलेच पाहिजे. मनुष्य त्या चिंतामणीला काय मागतो? काचखंडे. काचखंडे म्हणजे काचेचे तुकडे मागतो. काचेचे तुकडे म्हणजे पुन्हा संसारातल्या नश्वर वस्तूच मागतो. मग आपण मागितलं की तो चिंतामणी ते आपल्याला देणार, भरपूर देणार, उदंड देणार म्हणजे भरपूर काचखंडे तो आपल्याला देणार. अर्थातच आपण जे नश्वर सुख त्याला मागू, जे अशाश्वत गोष्टी त्याला मागू, त्या गोष्टी तो आपल्याला देणार. कारण काय, देणे हे त्याचं काम आहे आणि आपण काय मागावं हे आपलं काम आहे. याचा एक अर्थ असाही निघतो की आपल्या हातामध्ये चिंतामणीसारखं अमूल्य रत्न आहे, असं असताना आपण त्याला ओळखत नाही, त्याचं सामर्थ्य न ओळखत नाही आणि त्याला आपण एखादा काचेचा तुकडा समजून फेकून देतो. किती मूर्खपणाचं लक्षण आहे. चिंतामणी फेकून देणारा मनुष्य खरंच किती दुर्भागी म्हणावा. समर्थांनी हे मागायचे हे म्हणायचे आहे की भगवंताने बुद्धी नावाची फार मोठी शक्ती मानवाला दिली. इतर प्राण्यांना ती बुद्धी दिलेली नाही. पण त्या बुद्धीचा उपयोग मानवाने कसा करायचा हे ज्याचे त्याने ठरवायला पाहिजे. त्या बुद्धीला योग्य मार्गाला लावायचे की अयोग्य मार्गाला लावून फक्त संसार सुखाचा विचार करावा हे ज्याचे त्याने ठरवावे. समर्थांनी फक्त संसार सुखाचा विचार करावा हे ज्याचे त्याचे ज्याचे त्याने ठरवावे असे समर्थांना म्हणायचे आहे. समर्थांनी भगवंताकडे खूप गोड असं एक मागणं केलेलं आहे. पहा समर्थांनी काय मागितलं, आपण काय मागतो आणि समर्थ काय मागतात. समर्थ म्हणतात की तुझी आवडी दे रे राम, उत्तम गुणमज दे रे राम, सज्जन संगती दे रे राम, ब्रह्म अनुभव दे रे राम, अनन्य सेवा दे रे राम, सावधपण मज दे रे राम, आत्मनिवेदन दे रे राम इत्यादी. म्हणजे काय मागावं आणि काय मागू नये हे सुद्धा याचं भान आपल्याला ठेवायला पाहिजे ठेवायला पाहिजे. जसे समर्थांनी योग्य अशा गोष्टीच रामरायाकडे मागितल्या. आता आपणही या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की ज्यामध्ये आपल्या जीवनाचं कल्याण आहे अशाच गोष्टी आपण भगवंताला मागाव्या. ते मागताना आपल्या बुद्धीचा उपयोग करावा, आपलं भान जागेवर ठेवावं आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं आणि जे योग्य असेल आपल्याला तेच भगवंताला मागावं. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.